बघा, ज्यांची लेखी स्ट्रॉंग नाही, ज्यांचा लेखीला मार्क वाढत नाही, त्यांनी इकडे फॉर्म भरायची चूक करू नका. अन्यथा जागा जास्त आहे, माझं कुठेतरी काम लागेल असं वाटत असेल, पण होणार नाही, पेपर हार्ड येतो. जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, ठाणे सिटीच्या नंतर आज आपण चर्चा करणार आहेत MBVV म्हणजेच काय, मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालय. सगळ्यात जास्त जागा असणारा एक घटक. जागा किती आहे टोटल? 840 जागा आहेत आणि इथे देखील स्पर्धा तशीच तगडी राहणार आहे. तर या व्हिडिओ मार्फत आपण MBVV चा पॅटर्न समजूया, मागील इतिहास समजूया आणि कोणी फॉर्म भरला पाहिजे हे समजूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. बघा, तुम्हाला आहे ना MBVV असंच लक्षात ठेवायचं आहे किंवा मराठीत मी भा व वी म्हणजेच मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालय असं आहे. आणि ह्या आयुक्तालयाची सुरुवात ही आपल्या लॉकडाऊनच्या नंतर झालेली आहे आणि आतापर्यंत तिकडे फक्त 2च भरती झालेली आहे. ओके, जी आपली 23ची भरती झालेली, 21ची बॅच आणि 24ची भरती. ओके, आणि ही आता तिसरी भरती होणार आहे. एवढ्यामध्ये आपल्याकडे 2 आयुक्त चेंज झालेले आहेत. ह्याच्यापूर्वी मनोहर पांडे साहेब होते, आता आपल्याकडे CP साहेब आहेत कौशिक. ओके, तुम्हाला सांगतो इथलं पॅटर्न कसं असेल, इकडे ग्राउंडची सिस्टीम काय आहे हे आपण समजूनच इकडे फॉर्म भरायचं आहे. पण त्याआधी तुम्हाला काय पाहायचं आहे की बाबा आपल्या कास्टच्या इथे जागा आहेत का. सर्वात पहिलं आपण एखादा घटक निवडताना काय पाहतो, हेच पाहतो की बाबा माझ्या कास्टच्या जागा आहेत का. माझ्या कास्टच्या जागा नाही तर मला ह्याचा विचार करायची गरज नाही आणि तुम्ही विचार सुद्धा करू नका. ठीक आहे, मग आपण पाहिलं की हा चल माझ्या कास्टची जागा आहेत. नंतर आपण काय पाहणार आहोत की त्या घटकाचा पॅटर्न कसा आहे. पॅटर्नमध्ये मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगतो की तुम्ही ग्राउंड पहा, लेखी पहा, मेरिट पहा आणि पेपर अधिकारी पहा. आता इथे पेपर अधिकारी हे शक्यतो आपल्याला माहीत पडत नाहीत, मला देखील माहीत नाही पडत, पण माहीत पडलं तर मी कमेंटद्वारे तुम्हाला नक्कीच कळवेन. 5 झोन आहेत, त्या 5 झोनपैकी किंवा एक्स्ट्रा पेपर अधिकारी म्हणून झोनल DCPची जर निवड केली आणि मला तसे काही अपडेट आले तर मी तुम्हाला नक्कीच कळवेन. आणि तुम्हाला जरी काय अपडेट आले तर तुम्ही देखील कमेंटद्वारे किंवा मला मेसेजद्वारे कळवू शकताय. ओके, आता मित्रांनो इकडे काय झालेलं आहे, फक्त 2च वेळा भरती झालेल्या आहेत, तर त्यामुळे ह्याचा जास्त जुना इतिहास नाही आहे आणि आपलं गुलीगत धोका जास्त होण्याची इथे शक्यता आहे. कारण इकडे आहे ना पेपर पॅटर्न किंवा हे जे MBVचा पॅटर्न आहे तो चेंज देखील होऊ शकतो. माझ्याबरोबर झालेला 2014 रोजी पालघर जिल्ह्याची स्थापना झाली होती आणि पहिली भरती 2016 रोजी झाली होती. 16ची सेम झाली, 17ची सेम झाली, 18ची देखील सेम झाली, परंतु नंतर जी चौथी भरती आली ना तिचा पॅटर्न पूर्णतः वेगळा झाला होता. ओके, ग्राउंडच्या बाबतीत पण आणि लेखीच्या बाबतीत पण. मग इकडे पण तसं होण्याची शक्यता आहे. म्हणून दोन भरती जशाच तशी झाली, तिसरी पण भरती अशी होईल का असं उमेद ठेवणं हे पूर्णतः चुकीचं राहील. पण तरी आपण थोड्या गोष्टी समजून घेऊया. पहिलं आपण बोलूया ग्राउंडबद्दल. मित्रांनो, ग्राउंड जबरदस्त आहे. मी तुम्हाला सांगतो, माझा एक मित्र होता, त्याचं ग्राउंड खूप वीक होतं. खूप वीक म्हणजे तो 41च्या वरती कधी गेलाच नाही प्रॅक्टिसमध्ये. त्या भाईने तिकडे 45 ग्राउंड टाकून आला होता. अजून एक मित्र आहे, त्याने पण ग्राउंडला तो 43च्या पुढे कधी गेला नाही, तो तिकडे 48 ग्राउंड टाकून आला. का? कारण 100 मीटरला आहे ना तुम्हाला मागून चांगला पिकअप दिला जातो आणि त्याचबरोबर डिजिटल असला आणि पॅटर्न जरी असलं तरी तुम्हाला स्पाइक्स देतात. आता मला तुम्ही सांगा, तुम्हाला तिकडे लाईन आहे आणि तिथून तुम्हाला सांगितलं की 10 मीटर किंवा 5 मीटर अंतरावरून तू पिकअप घे आणि पूर्ण स्पाइक्सवर धाव, का नाही तुमचं 100 बसणार? 100ला ज्याला 10 बसतात तो तिकडे 12 घेतोय, ज्याला 12 बसतात तो तिकडे आउट ऑफ घेतोय. म्हणजे इकडे 100 मीटरला तुम्हाला एकदम पॉझिटिव्हिटी आहे, तुमचे 2 मार्क हे प्लस होणारच आणि नाही झाले तर तुमचं नुकसान तरी होणार नाही. जेवढे प्रॅक्टिसला पडतात तेवढे तरी तिकडे पडणार आहेत. ओके, त्या माझ्या मित्राने तो 10च्या वरती जात नव्हता, त्याला 12 मार्क पडले होते आणि ज्याला 12 पडत होते तो आउट ऑफ घेऊन आला होता. ओके, तर ग्राउंड एकदम मस्त आहे, जबरदस्त आहे. मित्रांनो, इकडे 1600 मीटरचा आपण समजून घेऊया. 1600 मीटरला आहे ना मस्त जबरदस्त आहे, ग्राउंडवर आहे, ग्राउंड एकदम स्मूथ आहे, चांगला आहे. 400 मीटरचा ट्रॅक आहे आणि 2-3 डिटेल एकत्र करतात आणि एकेकाला सोडतात. आता जेव्हा एकेकाला सोडतात ना मित्रांनो, तिकडे प्लस पॉईंट असते. का माहितीये का? समजा तुमचा 19वा नंबर आहे त्या डिटेलमध्ये, आता तुमच्या पुढे पुढे 18 पोरं धावलेले आहेत. ओके, मग तुम्हाला काय मिळते? एकेकाला हरवण्याची संधी मिळते, एकेकाला बीट करायचं, ऑटोमॅटिकली तुमचा 1600 होतो. हा, आणि जो पहिला धावतो ना त्याला देखील चांगला आहे, कारण तो पहिला धावतो ना मग त्याच्या माइंडमध्ये काय असतं की माझ्या मागून कोण माझ्या पुढे गेला नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही डिटेलमध्ये कितीही नंबरवर असाल तुम्हाला मस्त एक टार्गेट मिळतो आणि टार्गेटमुळे तुमचा काय होतो, टायमिंग कव्हर होतो आणि 1600 मीटर आणि 800 मीटरला तुम्हाला मस्तपैकी मार्क पडतात. आलं लक्षात? आणि आता बोलूया गोळा. गोळ्याला तर सांगायची गरज नाही, तुम्हाला 3 गोळा फेकायचा आहे, 3 पैकी जो तुमचा बेस्ट आहे तो धरला जाणार. म्हणजे ग्राउंड इकडे मी तुम्हाला सांगतो, ज्याचा ग्राउंड 41 आहे तो भाऊ 43 टाकून येतोय. ओके, ज्याचं 43 आहे तो 45 टाकून येतोय. म्हणजे काय, ग्राउंडला इकडे तुम्हाला प्लस पॉईंट आहे, तुमचे 2 मार्क वाढतानाच दिसता आहेत. आता लेखीबद्दल बोलूया. ठीक आहे बाबा, ग्राउंड ज्यांचं थोडंसं वीक आहे, 38 पर्यंत आहेत त्यांनी इकडे फॉर्म भरला तरी काय हरकत नाही, कारण जास्त मेरिट जात नाही, पोरांना जास्त चांगले चांगले मार्क पडतात. मित्रांनो आपण लेखीबद्दल बोलूया. मित्रांनो मागचे दोन पेपर आपण जर पाहिले तर पेपर जो आहे ना तो थोडासा हार्ड आपल्याला आलेला दिसलेला आहे. जीकेवर त्यांचा जास्त भर आहे आणि असे तसे नाही, तुम्ही प्रश्न बघा एक वेगळ्या अँगलचे, म्हणजे आपण आपल्या पुस्तकातून जे अभ्यास करतो त्याचा आणि ह्याचा थोडासा संबंध वेगळा येऊन जातो. ओके, तर ज्यांचं बेसिक नॉलेज चांगलं आहे, ज्यांनी चांगलं स्टेट बोर्ड वगैरे वाचलेले आहेत किंवा थोडीशी जास्त पुस्तकांचं चांगला सखोल अभ्यास केलेला आहे, त्यांना इकडे जरा पॉझिटिव्ह मार्क पडताना दिसत आहेत. बाकी सगळ्यांना एक निगेटिव्ह मार्क पडताना दिसत आहेत. लेखी इथे थोडीशी टफ आहे, थोडीशी हार्ड आहे, म्हणून इथली मेरिट पण बघा तुम्ही दोन वेळेचे मेरिट बघा एकदम कमी कमी लागलेले, 123 आणि 125च्या घरातच इथे मेरिट जाते. ओके, ओपनची 125च्या घरातच जाते, बाकीच्या ठिकाणी तुम्ही बघाल 135 पर्यंत मेरिट जाते. तर इकडे त्या मानाने तुमची मेरिट कमी जाते कारण पेपर हार्ड असतो. तर ज्याची पेपरची चांगली तयारी आहे आणि ग्राउंड एक सरासरी किती येतोय, 36 प्लस येतोय, त्याने इकडे फॉर्म भरायला काहीही हरकत नाही. मी ओपन, OBC आणि SCBC आणि NT ला सोडून सांगतोय, कारण त्यांना कमीत कमी बाबांना तुम्हाला पास व्हायचं असेल तर 41 प्लस आणावंच लागेल, कारण स्पर्धा वाढलेली आहे. ओके, मी 38 किंवा 36 हे सरासरी सांगतोय, आलं लक्षात? चलो आता आपण पॅटर्न बघितला, मेरिट पण मी तुम्हाला सांगितलं, मेरिट काय सर्वसाधारण एकदम मस्त हे लागते. पेपर अधिकारी कोण आहेत हे मला कळेल तर मी तुम्हाला कळवतो, तुम्हाला कळेल तर तुम्ही मला कळवा. माझे काही मित्र आहेत, बघू मी माहिती काढतो. आता नेक्स्ट पॉईंट आहे आपली तयारी. मित्रांनो बघा, मी परत सांगतो, जर तुमचा ग्राउंड ऑन अँड ॲव्हरेज असेल तर तुम्ही इकडे फॉर्म भरू शकताय, काही टेन्शन नाही, तुमचे 2 मार्क प्लस होताना दिसत आहेत. परंतु तुमचं लेखी मात्र हार्ड असलं पाहिजे. जर तुमची लेखी हार्ड असेल तरच तुम्ही इकडे फॉर्म भरायचा, अन्यथा तुमचं मेरिटमध्ये नाव येऊ शकत नाही. ओके, आणि आता आपण जागेबद्दल जर चर्चा केली तर एकूण जागा 840 आहे, म्हणजे सगळ्यात खतरनाक इथे फॉर्म येणार आहेत, कारण खुल्याला त्यांनी 64, पुरुषांना आणि महिलांना 64 64 सेम दिलेलं आहे. आणि सर्वसाधारण म्हणजेच प्रत्येक कॅटेगरीतले पोरांना कमीत कमी 3, आता NTD ला 3 जागा आहेत आणि बाकी सगळ्यांना 6, 8, 10 असे जागा दिसत आहेत. ओके, म्हणजे इकडे सर्वसाधारण पोरांना पण चांगल्या जागा आहेत, 3 जागा वाईट नाही ज्याची टॉपची तयारी आहे त्याला. ओके, तर ज्याची टॉपची तयारी आहे, लेखी चांगले, त्यांनी इकडे फॉर्म भरायला काही हरकत नाही. आता समांतर आरक्षणला एक एक जागा आहेत, तसं एक एक जागा थोड्या कमी झाल्या म्हणा, परंतु तुम्हाला मी परत सांगतो, हा जिल्हा निवडायचा असेल तर टॉपची तयारी असेल तर तुम्ही हा जिल्हा निवडलं पाहिजे. ओके, आता आपण बोलूया की इकडे कोणी फॉर्म भरू नये. बघा, ज्यांची लेखी स्ट्रॉंग नाही, ज्यांचा लेखीला मार्क वाढत नाही, त्यांनी इकडे फॉर्म भरायची चूक करू नका. अन्यथा जागा जास्त आहे, माझं कुठेतरी काम लागेल असं वाटत असेल, पण होणार नाही, पेपर हार्ड येतो. आणि हां, दुर्दैवाने जर पेपर सोपा आला तर मी परत म्हणतो, मला दोष देऊ नका. मी पेपरचा पॅटर्न सांगून तुम्हाला सांगतोय, आपला पेपरचा पॅटर्न कधीही बदलू शकतो, त्या अनुषंगाने आपली तयारी पाहिजे असते. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं असेल कोणी इकडे फॉर्म भरायचं, ज्याची लेखी स्ट्रॉंग आहे, ज्याचं ग्राउंड ऑन अँड ॲव्हरेज आहे आणि ज्याची खास करून मनाची आणि सगळ्या परीने तयारी असेल त्यानेच इकडे फॉर्म भरायचा. नुसतं जागा जास्त आहेत म्हणून फॉर्म भरू नका. ओके, आणि इकडे कोणी फॉर्म भरायचा नाही, ज्याची लेखी कच्ची आहे त्यांनी इकडे फॉर्म भरू नका. तुम्ही ग्राउंडला भले पास व्हाल पण लेखी तुमच्याकडून निघणार नाही. ओके, जागा आहेत म्हणून फॉर्म भरू ही चूक करायची नाही. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या घटकावर पाहिजे ते मला सांगा. मी 5-6 घटक निवडलेले आहेत, हळूहळू एक एक व्हिडिओ त्याच्यावर येईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि चांगली तयारी करा. आणि काही अडचण येत असेल तर मला तुम्ही कमेंट करू शकता. Thank you. Jai Hind.